या आईचा Shirvale काढता आणि हे बघ, हे बघतो.
Hello, welcome back to my YouTube channel. तर कसे आहात तुम्ही? मी Rupali Naik तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळींनो, तुमका शिकम्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ह्या पेरूचं झाड काय गो?
हो.
पेरू लागले, कसली लाल ती.
होय, लाल पेरवाची.
दी बघ्या.
हे तर नाही, कच्चा
ह्या ह्या.
कच्चा.
अर्धा कच्चा अर्धा पिका ह्या बरा I think.
ती काय करतो?
आमची पण आहे दीदीकडे.
लाल पेरवाची.
<laughs> हो, फणस लागला. तर इकडे अननस लागला. ह्यो लालच असता का नंतर ह्या होता तो?
नंतर पिवळा होता. मोठा आलो काय, जुन झालो काय?
हा. ताच म्हणते मी. शेणी थापता आम्हाला व्हिडिओ बनवायला पाहिजे याचे.
प्रमोशन करूया तुझ्या भाजीचा.
<laughs>
प्रमोशन करूया तुझ्या भाजीचा.
हे बघ ते वालीचे. कुठे आहे वांगी? दाखव. ही एदा मोठा वांग्या काय म्हणतो, माका वाटलं टमाटो तो.
जुन झाला का?
तर आपण लोकांच्या पोरस देऊन खाऊया चोरून.
आता ना का, आता ना खा.
मग ह्या ह्या ह्या
जून खा, जून आता नाही, जून ना.
ह्या वालाच होया माका.
ह्याच्यात गरखडे असतले मेल्या. का ह्याच्यात घर असतले. नाही तर ती बोला होती माहिता.
हम्म.
ती भेंडी.
काय या?
भेंडी ती.
हा, होय होय, दिसली.
भेंडी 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 ना, भेंडी.
हा.
ह्या सगळा गेला झाला.
ही चायची पाच वाटतंय बघ, वास येतो बघ का.
अगं, ही चायची पात नाही ती.
हा, ही नाही, ती होती थंयसर होती ती होती. हय, खेळा कित्याक खेळाक माकडला खेळाक.
हळा ह्या काय करू सुकोक मग ह्या खेळाक नाही ता.
हे इथे काय आहे? हे चवळ आहे मा.
होय, झाला आता मेला.
कवळी खायच्यात, कवळी होय माका. हे बघ, बरी लागतंय.
हम्म.
काय म्हणतो हा?
तर ह्या सुकला का मोहरी जाता त्या.
हो. हय, मोरी लायतत.
हो, मोहरी लायतात, ही लायतात बाया, पहिली नाही, आतापासून स्टार्ट केलं ना.
ती कणसा काय बोंडा ती लागली ती.
होय होय.
हा, माका ह्याला काय माहित नाही गो, मी फिरणे ना शेतात नाही बी त्याच्यामुळे.
तुमको सब पता है.
हम्म. पण ती ढोरांका घालतात ती वाली कणसा मा.
कणसा काढू. नाही, ती नाही, ती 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 खाऊ.
आणि ही हे स्वीट कॉर्न.
हो, नाही, हे स्वीट कॉर्न नाही, तेव्हा त्यांची ते स्वीट कॉर्न.
वालीचो मळो. ही बघा वाली.
हे बो किती मोठे.
हम्म.
खाऊ काय मी?
हा.
हे वर लागतं. खाऊ का दिलंय मी?
आमचे नाही ते, हा लोकांचे ते.
सुट्टा खया हा पीठ तरच ह्या जाताला, नाही तर बुतली रावतली सुकी बुतून.
दांडे तेच गावठी.
ह्या ह्यानी करतात.
तरी चुलीत होत काय माका?
हा वानग्यान.
चुलीत नको तशी जरा मुळात काहीतरी घाला बघू. हो.
ती गंडायतली गो तुका काय सांगतली करतच ते करतच ना.
ते केळीची सोपा
<laughs>
म्हणतात, केळीची सोपा.
खेचांपासनं बनवतात ते.
ओ त्याच्या बसला खडे ही केळी होत मग.
हा.
ही काढतात ह्याच्यात आतमध्ये.
हा, मग केळी तोडू होय ती?
वर. नाही गो बाई, अर्धी काढायची.
मग हा, ओके.
अशी.
ह्याच्यात आम्ही Shirvale गाळणार आहोत, नंतर दाखवतो तुमका. तर एवढे सगळे आम्ही Shirvale गाळून झालेले असत, तुम्ही बघू शकताय. आणि आता आम्ही बनवतो याचा रस.
हो, परीक्षा धरली तर.
ना दोन.
गरम जात आहे.
वाईट फॅन लावूया तुका. तो मोबाईल कोणतो माझो तो.
तू
पप्पा खाते तू.
हा.